Audio Jungle. Audio Jungle.
श्रावणी सोमवार निमित्त मिरजेतील श्री कशी विश्वेश्वर मंदिरात पिसे परिवार व मित्रमंडळीकडून प्रसाद वाटप. श्रावणी सोमवारच्या निमित्ताने मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते व नामदेव शिंपी समाजाचे अध्यक्ष सचिन पिसे कुटुंबीय व मित्रमंडळी यांच्या वतीने मिरजेतील ऐतिहासिक श्री कशी विश्वेश्वर मंदिरात भाविकांसाठी फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे उपस्थित होत्या. यावेळी सचिन पिसे, सौ सिद्धी पिसे, अमित पिसे, सौ भाग्यश्री पिसे यांनी सौ सुमनताई खाडे मावशी यांचे पिसे परिवारांच्या वतीने स्वागत केले. सौ सुमनताई खाडे यांनी यावेळी प्रसाद वाटप केले. तसेच पिसे कुटुंबाच्या या स्तुत्य सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी गजानन शिंदे, राकेश शिंदे, भाजप मिरज शहर मंडळ अध्यक्षा सौ अनिता हरगे, सारिका राहुटे, प्राची फाटक, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, वैभव यमगर, प्रसाद शानभाग, विजय केरीपाये यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.